तू मळा मी लाकडी, तू शेरणी मी बाबडा, तरी लावतो सखी जवा तुला पाहतो. एक फूल वा सखी जवा तुला पाहतो.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण Alight Motionवरती व्हिडिओ करणार आहोत. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, आजचा व्हिडिओ खूपच छान आणि असा सुंदर एक व्हिडिओ बनवला आहे मी लॅरिक व्हिडिओ एडिटिंगवरती. आणि हा व्हिडिओ मुलं मुली आणि तसंच कपल्स पण बनवू शकता. खूप छान गाणं पण आहे आणि खूप छान व्हिडिओ पण झाले आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन त्याला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. आणि तसंच जे काही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक आहे हे पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी अशा प्रकारे जे काही आपलं Alight Motion application याला ओपन करायचे आणि प्रोजेक्ट्समध्ये यायचे. आणि मी तुम्हाला दोन बीटमार्क आणि इफेक्ट लिंक दिलेले ते तुम्ही इनपुट करून घ्यायचे Alight Motionमध्ये, ठीक आहे. अशा प्रकारे एक बीटमार्कची आणि इफेक्टची लिंक दिलेली आहे, ठीक आहे. तर आता सर्वात प्रथम आपला जो काही पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे तर याला ओपन करायचे. आणि इथं मी तुम्हाला खूप सारे ग्रुप्स वगैरे आधीपासून मी तुम्हाला खूप सारे लॅरिक वगैरे टाईप करून दिलेले, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचे, आधी सर्वात आधी तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक अशा प्रकारे इमोजीची लेअर दिसेल, तर त्या इमोजीच्या लेअरवरती क्लिक करायचे. नंतर एडिट टेक्स्टमध्ये जायचे, वरती हे फॉन्ट्सच्या नावावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, ठीक आहे. या ठिकाणी नंतर या तीन लाईनींवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला इम्पोर्ट फॉन्ट्स दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि या बाजूच्या तीन लाईनींवरती क्लिक करायचे आणि इथून आपला फोन स्टोरेज सिलेक्ट करायचे आहे. आणि त्यानंतर जो काही आपला झिप फाईलचा फोल्डर असेल तुम्ही एक्सट्रॅक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये जायचे अशा प्रकारे, ठीक आहे. जसं की हा आपला झिप फाईलचा फोल्डर आहे याच्यामध्ये यायचे, ठीक आहे. इथं बघू शकता आता मी इथून आपल्या झिप फाईलच्या फोल्डरमध्ये आलो आहे. अशा प्रकारे झिप फाईलच्या फोल्डरमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला खाली दोन फॉन्ट भेटून जातील, एक इमोजीचा आणि एक टेक्स्टचा. तर इथून हे दोघं फॉन्ट सिलेक्ट करायचे आणि वरती सिलेक्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून हे जे काही सर्व बॉक्स आहे तर ते अनटिक करून तुम्ही फक्त हा जो काही इम्पोर्टेड नाव आहे त्याला टिक करायचे, ठीक आहे। आणि इथं बघू शकता हे सर्व हे दोघं फॉन्ट इथं ॲड होऊन जातील। फॉन्ट ॲड झाल्यानंतर ॲटोमॅटिकली जे काही हे नाव आहे तर ते अशा प्रकारे हे अक्षरांमध्ये चांगल्या फॉन्टमध्ये दिसायला सुरुवात होतील, ठीक आहे। अशा प्रकारे तुम्ही आधी हे दोघं फॉन्ट ॲड करून घ्यायचे। नंतर काय करायचे, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे। आता मित्रांनो आता आपल्याला फोटो लावायचे। फोटो लावण्यासाठी पण तुम्हाला वेगवेगळे प्रकारे फोटो लावायचे, नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचे, ठीक आहे। आता काय करायचे, या प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे। जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि इथे रोटेटमध्ये जायचे आणि जे काही रोटेटचं ऑप्शन आहे इथे क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे 90 डिग्रीपर्यंत या फोटोला रोटेट करून घ्यायचे, ठीक आहे। -90 करायचे। नंतर काय करायचे, आधी काय करायचे, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे, ठीक आहे। आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला या साईडला थोडंसं घेऊन घ्या, ठीक आहे, जेणेकरून आपले जे काही लॅरिक आहे तर ते बराबर दिसेल, ठीक आहे। अशा प्रकारे या साईडला घेऊन घ्या आणि काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे, पुढच्या बिटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग इथंपर्यंत ओढून घ्या। नंतर या फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे सर्व लेयर्स खाली तुम्ही अशा पद्धतीने घेऊन घ्या, ठीक आहे। जेव्हा आपण या फोटोला इफेक्ट लावणार तेव्हा ही लॅरिक वगैरे बराबर दिसेल, ठीक आहे। आता अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो लावून घ्यायचे। नंतर आपला जो काही पुढचा अजून बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे। इथून तुम्ही अजून दुसरा फोटो घ्यायचे तुमचा। मी जसं की इथून आता मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बिटमार्कवरती यायचे, फोटोला आधी पुढच्या बिटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, रोटेटमध्ये जाऊन 90 डिग्रीपर्यंत रोटेट करायचे आणि 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे झूम करून घ्यायचे। 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे खाली घेऊन घ्या, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे। नंतर फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर क्लिक करून अशा प्रकारे सर्व लेयर्स खाली या फोटोला अशा पद्धतीने घेऊन घ्या, ठीक आहे। जे काही लेअर असतील, ग्रुप आणि लेयर्स असतील आपले टेक्स्ट लेअर, तर त्यांच्या खाली अशा प्रकारे फोटोला घेत चालायचे। नंतर इथं पण तुम्हाला एक ग्रुप दिसेल, बघू शकता फोटो ग्रुप म्हणून, तर सिम्पली याला पण तुम्ही आता एडिट ग्रुपमध्ये जायचे, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, परत इथून तुम्ही हाच फोटो घ्यायचे, आधी फोटोला इथं शेवटीपर्यंत ओढून घ्या, फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या, फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये या, फोटोला अशा प्रकारे 90 डिग्रीपर्यंत रोटेट करून घ्या आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे चौकोन बॉक्समध्ये बसवून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे। तुम्हाला झूम आउट वगैरे करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही छोटं वगैरे करून बराबर या बॉक्समध्ये तुम्ही फोटोला बसवून घ्या, ठीक आहे। नंतर पुन्हा या बॅक बटनवरती क्लिक करून या ग्रुपमधून बाहेर यायचे। नंतर बघू शकता इथं पण आपला फोटो लागून गेलेले आहे। नंतर पुन्हा अजून इथे यायचे, आपला आता 5.25 सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे, पण पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही अशा प्रकारे दुसरा फोटो घ्यायचे आणि अशा पद्धतीने आधी फोटोला पुढच्या बिटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन अशा प्रकारे फोटोला 90 डिग्रीपर्यंत रोटेट करायचे आणि अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्या, ठीक आहे। आणि झूम केल्यानंतर 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे आपल्या डाव्या साईडला अशा प्रकारे त्या बाजूला घेऊन घ्या, ठीक आहे। जसे की इकडे लॅरिक आहे म्हणून त्या बाजूला तुम्ही फोटो अशा प्रकारे घ्यायचे, ठीक आहे, डाव्या साईडला। आणि बघू शकता अशा प्रकारे फोटो बराबर इथं लावून घ्या। आणि फोटोला पण अशा प्रकारे जे काही सर्व ग्रुप आहे लॅरिक वगैरे तर यांच्या खाली अशा पद्धतीने घेऊन घ्या, ठीक आहे। बघू शकता अशा प्रकारे सुरुवातीचे फोटो तुम्ही लावून घ्या, ठीक आहे। नंतर काय करायचे अजून अशा प्रकारे पुढे यायचं आता। तर आता अशा प्रकारे आपला 8.8 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे। नंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पुन्हा अशा प्रकारे कोणता एक फोटो घ्यायचे। फोटो घेतल्यानंतर आधी फोटोला अशा प्रकारे इथं आपल्या पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे। नंतर काय करायचे, या फोटोला पण तुम्ही एकदा अशा प्रकारे 90 डिग्रीपर्यंत रोटेट करून घ्यायचे। 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम करायचे, ठीक आहे। आणि अशा प्रकारे फोटोला खाली घेऊन घ्या, ठीक आहे। बघू शकता अशा पद्धतीने। नंतर काय करायचे, तर जे काही आपले लॅरिक्स आहे खालचे तर यांच्या खाली अशा प्रकारे फोटोला घेऊन घ्या, ठीक आहे। जे काही दोघं लॅरिक आहे तर यांच्या खाली अशा प्रकारे फोटोला घेऊन घ्या, ठीक आहे। आणि बराबर तुम्ही तुमच्या फोटोला इथं लावून घ्या, ठीक आहे। बघू शकता अशा पद्धतीने। नंतर काय करायचे, अजून अशा प्रकारे आपल्या 13.14 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे। पुन्हा आता काय करायचे, इथून तर शेवटीपर्यंत मी तुम्हाला जेवढेही बीटमार्क लावून दिलेले तर यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे। अशा प्रकारे 13.14 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, नंतर मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि वरती 3 डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून 5 नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करायचे। पुढच्या बीटमार्कवरती यायचे, फोटोला पुढच्या भाग बीटमार्कपर्यंत अशा पद्धतीने ओढून घ्यायचे। सेम अशा प्रकारे जे काही आपले पुढचे फोटो आहे तर यांच्याप्रमाणे म्हणजे सर्व जे काही आपले पुढचे बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे। पटापट जशा प्रकारे मी फोटो लावतोय सेम अशा प्रकारे फोटो तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे। तर मी पटापट आता हे सर्व फोटो पण लावून घेतो। तर बघू शकता आता जे काही शेवटीपर्यंत बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे पण मी आता हे सर्व फोटो लावून घेतलेले। त्यानंतर अजून शेवटी यायचे आणि शेवटी जो काही आपला हा ग्रुप आहे बघू शकता खालचा लॅरिकचा, तर याच्या उजव्या साईडला क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे ग्रुपला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे। नंतर पुन्हा जे काही मी तुम्हाला एक रेक्टँगल लावून दिलेले आहे तर या रेक्टँगलला पण सेम अशा प्रकारे पूर्णपणे वरती ओढून घ्यायची, ठीक आहे। त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे या ठिकाणी यायचे आपल्या 13.14 सेकंदाचे बीटमार्कवरती, ठीक आहे। नंतर प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, आपला जी फाईलचा फोल्डरला इथून सिलेक्ट करून घ्यायचे आणि जी फाईलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक इंकवाला अशा प्रकारे ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल। तर तुम्ही हा व्हिडिओ इथून घ्यायचे, नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटनच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्क्रीनवरती क्लिक करायचे। नंतर इथं बघू शकता आपला जो काही हा व्हिडिओ असेल तर तो स्क्रीनमध्ये होऊन जाईल। पुन्हा आता या व्हिडिओवरती क्लिक करायचे, नंतर इथे हे चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला कॉपी लेअर नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे एकदा। आणि अशा प्रकारे आता काय करायचे, पुढच्या बीटमार्कवरती यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे, पुन्हा पुढच्या बीटमार्कवरती येऊन चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे। अशा प्रकारे जे काही आपले बीटमार्क आहे हे चारी तर यांना ही लेअर पेस्ट करून द्यायची, ठीक आहे। बघू शकता अशा प्रकारे।
ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही आता हे चारही व्हिडिओ इथं लावल्यानंतर बघू शकता आपले एवढं काम झालेले. आता काय करायचे, आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे. त्यासाठी काय करायचे, अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे. पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे आणि आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे आणि इथं जो काही आपला पहिला फोटो लावला आहे आपण तर या पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. पुन्हा आता बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट पुन्हा अशा प्रकारे कॉपी करायचे, पुन्हा अजून आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे, अशा प्रकारे पुढे यायचे, आपला जो काही 2 नंबरचा फोटो आहे खालचा तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा 3 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करायचे, पुन्हा आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं जो काही आपला 3 नंबरचा हा वाला फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, नंतर बघू शकता किती मस्त आपले आता हे सर्व फोटो वगैरे दिसायला लागले. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तिघं इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आपला आता पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले. आता सिम्पली काय करायचे, शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेलं आहे, इथं ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर खालची क्वालिटीची रेसला फुल वाढून घ्या आणि इथून तुम्ही तुमच्या इच्छेनुसार क्वालिटी सिलेक्ट करायची, नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.